जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे साहेब यांच्या संकल्पनेतील हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत विटा नगर परिषद येथे आमची सांगली हरित सांगली करण्यासाठी जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. माननीय जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत विटा नगर परिषद येथील बजरंगनगर पारे रोड परिसरात देशी प्रजातीच्या रोपांची लागवड करण्यात आलेली आहे. आज सकाळी नऊ वाजल्यापासून विटा नगर परिषद क्षेत्रात ऑक्सिजन पार्क, आठ हजार विहीर घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, मियावाकी वन, श्रीरामनगर, मायणी रोड, रुद्रबा पार्क बगीचा या ठिकाणी विशेष वृक्ष लागवड मोहीम घेण्यात आली. आज अंदाजे एकूण आठशे रोपांची लागवड करण्यात आली. जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांचे स्वागत विटा नगर परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांनी झाड आणि हरित खत देऊन केले आणि यावेळी जिल्हाधिकारी महोदयांनी या चिमुकल्यांच्या आपुलकीने विचारपूस करत कौतुक केले. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्राच्या धर्तीवर आमची सांगली हरित सांगलीचे ब्रीद हाती घेऊन आपल्याला जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्यासाठी सगळ्यांनी, विशेषतः युवकांनी जागरूक होण्याची गरज असल्याचं प्रतिपादन माननीय जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांनी मोहिमेवेळी केले आणि विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच विटा नगर परिषदेच्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांची माहिती घेतली, पुढील वाटचालीकरिता मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास उपजिल्हाधिकारी माननीय शिवाजी जगताप, जिल्हा सह आयुक्त श्री दत्तात्रय लांगे, उपविभागीय अधिकारी श्री विक्रम बांदल, तहसीलदार श्री योगेश्वर टोणपे, मुख्याधिकारी श्री विक्रमसिंह पाटील, गटविकास अधिकारी साहेब, वनसंरक्षक स उपसंचालक श्री सागर गवते, विभागीय अधिकारी श्री प्रशांत वरुडे, वनविभागातील इतर अधिकारी आणि कर्मचारी, उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर, विटा नगर परिषद शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, वन विभाग, महसूल विभाग, तहसीलदार कार्यालय, उपविभाग कार्यालय, विटा नगर परिषद येथील अधिकारी कर्मचारी वृंद, पत्रकार बंधू आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्याधिकारी श्री विक्रमसिंह पाटील यांनी नगर परिषद बगीचे, ऑक्सिजन पार्क, नगर परिषद खुल्या जागा, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प अशा विविध ठिकाणी देशी प्रजातीच्या रोपांची लागवड करण्यात आली असून विटा नगर परिषद वृक्ष लागवडीमध्ये अग्रेसर असल्याची माहिती दिली. एक पेड माँ के नाम हा उपक्रम प्रत्येकाने राबवून पर्यावरणाचे रक्षण करावे तसेच लागवड केलेल्या रोपांची नोंदणी करावी असे आवाहन केले आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.